राखी शाह यांना विनंती करेल की यानंतर कविताताई परदेशी आपणास विनंती असेल की आपण गणेश भाऊ महाबरे यांचा सत्कार करायचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
महाराज की जय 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 जिजाऊ. आता बा साहेब, राजमाता महिला विकास मंचाचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. हर हर. राजमाता जिजाऊ महिला विकास मंचाचा.
गाया चळा चळा कापाया लागल्या हमरस्त्याला. आया बहिणींचा वाली कुणी नाही उरला. जो तो बोलू लागला, हिंदू धर्म बुडाला, हिंदू धर्म बुडाला. बाळ शिवबा खवळला, म्हणाला जिजाऊला, आई लढाई कशी करायची शिकव मला, या देशाचा करीन उद्धार, वचन देतो तुला.
धन्य धन्य माऊली जाण, धन्य धन्य माऊली जाण, जिजाऊ मातेन दिलं शिक्षण, शिकविला भूगोल इतिहास, घडविले बाळ शिवाजी सर.
वरती उभं राहा ना वरती.
महाराज की जय. भवानी. राजमाता जिजाऊ मासाहेबांचा.
श्री तुलावतंस सिंहासनाधीश्वर राजा धीराज योधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की राष्ट्रवंत, महातेजस्वी, महापराक्रमी, चारित्र्य संपन्न सर्जा धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर हर.
यानंतर आपल्या छत्रपती संघर्ष मैदानी खेळ.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
हात जोडून वंदना करायची. जिजा माऊली गे तुला वंदनाई, जिजा माऊली गे तुला वंदनाई, जिजा माऊली गे तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. जशी पार्वती ती शंकरास प्रिय, तशी वेदिका गे शहाजी सतुई. जसा संविभागी बळे पूर्वकाळी, शिवाजी जनाच्या तसे चित्र देही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मनही प्रवाही. तुला वंदिताना सुख अंग अंग, खरा धर्म आता शिवाचा शिपाई. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी. ला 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 ला.
जय जिजाऊ.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की.